एक नंबर सिरियल असावी कशी, tu tevha tashi. म्हटलं की हे अवॉर्ड स्पेशल आहेत कारण हे अ, अ, त्या ॲक्टरचे अवॉर्ड्स नाही आहेत, त्या कॅरेक्टरचे अवॉर्ड्स आहेत, त्या पात्राचं कौतुक आहे. ते ती व्यक्तिरेखा लोकांना किती आवडले, भावले, पोचले ह्याचं ते अप्रिसिएशन आहे. त्यामुळे पट्या लोकांना आवडलाय की नाही हे आज कळणार आहे. सो त्याचं हे सो फिंगर्स क्रॉस्ड
अरे, एक नंबर सिरियल असावी कशी, tu tevha tashi, अशी टॅगलाईन आहे आणि झी मराठी अवॉर्ड्सच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत. माझ्यासोबत स्वप्नील आहे. स्वप्नील, टॅगलाईन एकदम भारी आहे हा सिरियल.
है ना? एक नंबर सिरियल असावी कशी, tu tevha tashi.
प्रत्येकाला काही ना काहीतरी आज रंगाचा तुम्हाला एक थीम दिली आहे. काय स्पेशल आहे? तुमची टीम कुठल्या रंगामध्ये?
पर्पल, पर्पल कलरची थीम आहे आणि म्हणून जरा हे वेगळं स्टायलिंग आहे. म्हणजे पर्पल.
आज वेगळं दिसतंय काय? ए कूल आहे एकदम स्वप्नील सारखं. स्वप्नील, सांग ना स्टायलिंग बद्दल, कोणी केलंय?
हेमालीने स्टायलिंग केलं आहे, सत्याने मेकअप अँड हेअर केलं आहे आणि दत्ता माझ्याबरोबर असतो पूर्ण वेळ. सो या तिघांचं क्रेडिट आहे. चष्मा माझा आहे बाकी आणि स्माईल माझी आहे, बाकी सगळं त्यांचं आहे.
शिल्पा कुठे आहे? अनामिका कुठे आहे?
शिल्पा मागे परफॉर्मन्सची तयारी करते.
बरं, तू आतमध्ये जाऊन आलास, काय एकंदरीतच मजा मस्ती होते आणि प्रोग्राम बघितला?
कमाल माहोल आहे. अं, मला असं वाटतं की हे हे अवॉर्ड्स फार स्पेशल असतात. मी मगाशी पण कोणाला तरी इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की हे अवॉर्ड स्पेशल आहेत कारण हे अ, अ, त्या ॲक्टरचे अवॉर्ड्स नाही आहेत, त्या कॅरेक्टरचे अवॉर्ड्स आहेत, त्या पात्राचं कौतुक आहे. ते ती व्यक्तिरेखा लोकांना किती आवडले, भावले, पोचले ह्याचं ते अप्रिसिएशन आहे. त्यामुळे पट्या लोकांना आवडलाय की नाही हे आज कळणार आहे. सो त्याचं हे सो फिंगर्स क्रॉस्ड.
पण किती नॉमिनेशन आहेत मालिकेला आणि काय वाटतं किती अवॉर्ड्स घेऊन जाल?
वीस वीस एक नॉमिनेशन्स आहेत आणि मला असं वाटतं की भरपूर अवॉर्ड्स घेऊन जाऊ आम्ही. म्हणजे एक हो नेऊ, म्हणजे एक पंधरा एक अवॉर्ड तरी नेऊ असं वाटतंय.
पण एकंदरीतच आज सगळ्यांची थीम बघितली, सगळ्यांची एनर्जी बघितली तर एकदम कमाल दिसते. म्हणजे तुमची टीम बघितली, अभिज्ञाला बघितलं, सगळे एकदम कमाल आहेत. सो कोणी एकमेकांना अशी कॉम्प्लिमेंट छान दिली, तू अनामिकाला दिली आहेस, वल्लीला दिली.
सगळ्याच मु मुली तर इतक्या सुंदर दिसत आहेत. अभिज्ञा असेल, शिल्पा असेल, रुमानी असेल, आमची अ, लाली मावशी, म्हणजे खरं तर आम्ही तिला लाली म्हणतो, लाली असेल, सगळ्याच अत्यंत लाली मावशीने इतका भारी डान्स केला आता तिकडे सामी गाण्यावर, फार मजा आली. सो सगळ्याच सगळा स्त्रीवर्ग आमच्या मालिकेतला अत्यंत सुंदर दिसतोय. सगळ्याच मालिकामधल्या सगळ्याच ॲक्ट्रेसेस फार सुंदर दिसतात आणि असं उत्सवाचं वातावरण आहे.
बरं, आता एक फायनल प्रश्न विचारते, ते म्हणजे सगळ्या सगळ्याच गोष्टींसाठी तुम्हाला नॉमिनेशन आहे. तुला कोण वाटतं कुठल्या मालिकेसोबत जरा जरा कॉम्पिटिशनमध्ये एकदम म्हणतात ना तोलास तोलस?
सगळ्याच मालिका चांगल्या आहेत. मला वाटतं यावेळेस ठरवणं खरंच खूप कठीण आहे आणि आता खरंच उत्सुकता आहे त्यामुळे की कोणाला कुठला अवॉर्ड मिळतंय म्हणजे.
Thank you Swapnil and all the very best. Thank you.